तुम्हाला कसं वाटतंय, फायनल आलाय, पैठणी मिळणार आहे, आऊट झाला तरी?
छान वाटतंय.
वाटणारच ना, आऊट झालं तरी पैठणी मिळते. हा, आऊट कुठे झाले तेव्हा?
अतिशय छान वाटतं.
ओके, हां हां, येस.
युगादी मस्त होणार माझी पाडवा.
अरे वा वा वा, यांचा पाडवा मस्त होणार आहे. राईट राईट. तुम्हा सर्वांना आणि उपस्थितांना पाडव्याच्या खूप लक्ष लक्ष शुभेच्छा. पहिले तिसऱ्या क्रमांकासाठी देणार आहोत. राईट, या ताई पुढे यायचं आहे, या पुढे, अजून पुढे या. तिसऱ्या क्रमांकासाठी पैठणी आपण देतो इकडे. काय नाव? जयश्रीताई भोसले यांना मिळते तिसऱ्या क्रमांकाची सुंदर अशी पैठणी. हो होय, वा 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 वा, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वहिनीसाठी. अभिनंदन ताई, इथेच थांबा 2 मिनटं तुम्ही. द्वितीय क्रमांक विजेते वहिनीने पुढे यायचे. तुम्हालाही मिळते सुंदर. आहा, हिचा रंग मात्र खूप छान आहे. ताई, घडी मोडायची नाही, तशीच ठेवायची देवापुढे आणि मग पूजा करायची. एकदा जोरदार टाळ्या. अभिनंदन. या ताई, इथेच थांबा या. आणि उशीर झाल्यामुळे पहिल्या क्रमांकाची पैठणी देता येणार नाही, कारण पुढचा कार्यक्रम सुरू करायचा आहे आम्हाला. वहिनी, काय नाव म्हणाला तुम्ही?
ज्योती.
ज्योती.
ज्योती हागरगी.
ज्योती पेटलेल्या आहेत, आता दिवा लागलेला आहे. या ताई पुढे या. आणि तुम्हाला अतिशय वेगळा रंग आहे पैठणीचा. हा हा हा, क्या बात आहे. प्रिया ताई बनसोडे यांच्या शुभ हस्ते होम मिनिस्टर खेळ रंग.